गडाला तर बोललोच नाही मी, गडाला बोललो बी नाही, कारण देवधर्माला मानणारे तुम्हाला माहिती आहे, मी पहिल्यापासूनचा शब्द आहे आपल्या तोंडात हमेशा. प्रत्येकाला आपण आपल्या धर्माचा गर्व असला पाहिजे, प्रत्येकाला स्वाभिमान असला पाहिजे. मी कट्टर हिंदू आहे, मला स्वाभिमान हे पहिल्यापासून शब्द आहे. तसं मी एक वारकरी संप्रदायाचा शिष्य आहे, मी गडाबद्दल बोलत नाही, करून घेणारच नीट नाही. आपलं पाप झाकायसाठी आपण कोणाला बोलतोय आणि काय बोलतोय याची परिसीमाच ओलांडलाय. अरे काय तूच म्हणतो, परत आणखीन दुसरे म्हणते की ज्यावेळेस मी संकटात होतो त्यावेळेस मला मराठ्यांनी सांभाळलं. काय विषय होता राजीनाम्याचा? मग द्यायचं फेकून. आपण तर ते म्हणत नाहीत, तू पन्नास घे रे, काय होत नाही. मी ऐकतो वरना तर मी तर धक्कात लागत नाही, तुला काय अन्याय करायचं तर, आणि तू किती बाजू भक्कम कर, दुसरी बाजू सुद्धा पक्की आहे, काळजी करू नको. हा तो असल्या किती उड्या आण, हा ते बेडूक उड्या. Dhananjay Munde टोळी वळवळच करायची नाही तुम्ही. कशाला बाबा संप्रदायाला विनाकारण घेताय, उगाच फजिती आहे ना, घेणं नाही देणं नाही.
पण हा एक नवीन पायंडा पडतोय का? म्हणजे आज आज एक समाजासाठी एक जण उभा होतोय, उद्या दुसरा समाज दुसरे कोणतरी महाराज अ, एखाद्या आरोपीसाठी उभा, म्हणजे हा नवीन पायंडा आहे का?
पाडला आणि का राहू नये त्यांनी, मग ह्या असे वागायला लागलं, राहूच नाही. पण का राहू नये मग? खून करणाऱ्यांकडून उलची बोलत नाही. तुम्हाला नुसती एक पट्टी दिसली आणि उलची हातात रक्त हे झालं तर आपल्याच एका चॅनलच्या बांधावरती सांगितलंय आणि बघितलंय सुद्धा की असं वाटलं की ती पट्टी बघितल्यावर आणि ते थोडंसं हातात रक्त निघालेलं दिसल्यावर सलाईन लावलेलेच मरावं वाटलं. काय शब्द आहेत वै, मरावं वाटलं. आणि संतोषभाई देशमुख मेले तिथं काहीच नाही, ते शिष्य गाव नाही, त्याबद्दल काय वाटलं नाही, प्रभुसिंग मारलं नाही, क्रूर हत्या होती ती, क्रूर. आणि इतकं रक्त सांगाळलं होतं त्यांच्या अंगात की बघितलं तरी माणसं चक्रा येऊ पडत होती. तिथं अनेक गोरगरिबावर झाले ना, अनेक गोरगरिबावर झाले. संतोष भाईला तर न्याय आम्ही देणारच, आम्ही तर देणार, आम्ही नाही हटत. कोणी येऊ दे, किती बाजू भक्कम करून ती दुसरी बी बाजू लय पक्की आहे, ते तसल्या धमक्यात नाही जायचं, तसल्या धमक्यात नाही जायचं. भक्कमपणे येतं फक्कमपणे येतं आमके, तसल्या धमक्यात जायचंच नाही. हा स्वतःसारखं सोयीचं सरळ करून घेतलं पाहिजे, चांगलं केलं पाहिजे, व्यवस्थित बाजू राहिली पाहिजे, सामंजस्याची भूमिका राहिली पाहिजे. पाड्या पाड्या असतात, तुम्हाला पाड्या पाड्याचे राग येतात, मग काय तुम्ही काय अमृत पिऊन आले काय? तुम्हाला काय केलं त्याचे राग येतात, तुम्हाला राग येतात, आणि बाकीचे काय, बाकीचे बेकार राग आहेत का मग? तुम्ही भक्कम आहेत तर बाकीचे काय कच्चे आहेत का मग? म्हणजे अनेक प्रश्न आता धनंजय मुंडेच उपस्थित करायला. बाबाजींचं काय नाही बाबा, त्या आम्ही काल सांगितलं होतं की नाही ते शक्यतो बळच बोलायला लावलं असलं दवसा फिवसा देऊन काही तर ते दुरुस्त करतील.
हो.